नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एकदम खमंग आणि तितकीच कुरकुरीत अशी मसाला चणा डाळ बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी एक कप डाळ रात्री अशी भिजत घातली होती. हे पहा, छान फुलली आहे डाळ. तुम्हाला जर ही डाळ रात्री भिजत घालायची नसेल तर चार ते पाच तास ही डाळ भिजवूनच घ्यायची आहे. आता यामधील मी पाणी काढून घेते. इथे मी डाळीमधील पाणी काढून घेतले आहे. आता आपण पाच मिनिटे ही डाळ अशी नितळत ठेवूया. पाच मिनिटे झालेले आहेत. आता आपल्याला ही डाळ छान सुकवून घ्यायची आहे. डाळ सुकवण्यासाठी इथे मी छोटा टावेल अंथरून घेतला आहे आणि त्यावरती एक कॉटनचा रुमाल घालून घेतला आहे. म्हणजे काय होईल, डाळीतील पाणी असे शोषून घेतले जाईल. आता यावरती आपण ही डाळ पसरवून घेऊया. आपल्याला पूर्ण डाळ कोरडी करून घ्यायची आहे. डाळ तळताना असे त्यामधील पाणी तडतड वाजेल नंतर ना पूर्ण डाळ मी हे सुकवून घेते. आता आपण ही डाळ पसरवून घेऊया आणि पंधरा मिनिटं ही डाळ छान सुकवून घेऊया. एकीकडे आपण डाळ सुकवत ठेवली आहे. आता आपण डाळीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. इथे मी एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, याने डाळीला कलर छान येईल. इथे मी अर्धा चमचा धने आणि जिरे पूड घेतली आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे, याने डाळ छान चटपटीत होईल. आणि चवीपुरते मीठ. हे सर्व मसाले आपण छान मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर ही वापरू शकता, याने डाळ छान चटपटीत अशी लागते. हे पहा, इथे आपले मसाले छान मिक्स झाले आहेत. आता मी हे मसाले बाजूला ठेवून घेते. हे पहा, इथे आपली डाळ छान मी सुकवून घेतली आहे. अजिबात ही डाळ ओलसर लागत नाही. आता आपण ही मसाला डाळ तयार करायला घेऊ. डाळ तळण्यासाठी इथे मी तेल घेतले आहे एका पॅनमध्ये. आता आपण तेल छान गरम करून घेऊया. हे पहा, इथे आपले तेल छान गरम झाले आहे. आता आपण यामध्ये थोडी डाळ घालून घेऊया. हे पहा, अगदी थोडी थोडीच घालायची आहे. जास्त जर डाळ घातली तर ती डाळ कच्ची राहू शकते. ही डाळ एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊया. तुम्ही ही डाळ चाळणीमध्ये घेऊन ही तळू शकता, परंतु इथे मी थोडे तेल घेतले आहे, त्यामुळे ही डाळ डायरेक्ट तेलामध्येच मी सोडली आहे. हे पहा, जोपर्यंत डाळीमध्ये पाण्याचा अंश आहे तोपर्यंत ही डाळ अशी खाली तळालाच होती. हे पहा, आता पाण्याचा अंश कमी झाला आहे, त्यामुळे डाळ अशी फुगून वरती आली आहे. आणखीन एक मिनिट आपण ही डाळ एकदम कुरकुरीत अशी तळून घेऊया. पहा, इथे आपली सर्व डाळ फुगून वरती आली आहे आणि तेलाच्या बुडबुडेही कमी झाले आहेत. याचाच अर्थ आपली डाळ तळून तयार आहे. आता मी ही डाळ काढून घेते, जाळीमध्येच घेणार आहे काढून, म्हणजे यातील एक्स्ट्राचे तेल छान नितळेल. डाळ तळताना गडबड करायची नाही, कच्ची राहू शकते. कच्ची जर डाळ राहिली तर अशी एकदम कुरकुरीत अशी होणार नाही, नरम पडेल पूर्ण डाळ. पहा, तुम्ही आवाजही ऐकू शकता. इथे मी एका प्लेटवरती टिश्यू पेपर टाकून घेतले आहेत. आता ही डाळ आपण यावरती घालून घेऊया. हे पहा, मस्त. आता आपण दुसरी बॅच या तेलामध्ये सोडून घेऊया आणि अशा प्रकारे सर्व डाळ मी तळून घेते. इथे आपली डाळीची शेवटची बॅच तळत आहे. हे पहा, आता मी तुम्हाला थंड झालेली डाळ दाखवते कशी होते तळल्यानंतर. हे पहा, इथे मी एक डाळ घेतली आहे आणि हाताने असे तिला दाबायचे आहे. पहा, एकदम कुरकुरीत अशी होते. थंड झाल्यानंतर ही डाळ छान कुरकुरीत होते. आता मी ही बॅच छान तळून घेते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व डाळ मी तळून घेतली आहे. आता आपल्याला या डाळीला मसाला लावून घ्यायचा आहे. त्यासाठी आता आपण ही डाळ दुसऱ्या ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊया मोठे. पहा, इथे मी एक मोठे ताट घेतले आहे. आता आपण ही डाळ यावरती घालून घेऊया. हे पहा, मस्त झाली आहे, अजिबात तेलकटही नाही. डाळ गरमच आहे तोपर्यंतच आपल्याला यावरती मसाला घालून घ्यायचा आहे. हा तयार करून ठेवला होता ना, तोच मसाला यावरती घालायचा आहे. तर मी हा मसाला असा पसरवून घेते डाळीवरती, पूर्ण पूर्ण मसाला घालून घेणार आहे आणि छान मिक्स करून घेऊया. मस्त गरम असतानाच घालायचा आहे, म्हणजे ते डाळीला छान कोट होतो मसाला. चला तर मग इथे आपले एकदम कुरकुरीत असे मसाला चणा डाळ बनवून तयार आहे. तुम्हीही ही डाळ नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.